लोकप्रिय अभिनेता Aakash Nalawade सध्या गावी त्याचे ड्रीम होम बांधत आहे. सध्या त्याच्या नव्या घराचं बांधकाम सुरू असून याचा व्हिडिओ अभिनेत्याने इंस्टाग्रामवर शेअर केला आहे. या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये अभिनेत्याने कमिंग सून असं लिहिलं आहे. यापुढे त्याने घराचा इमोजी दिला आहे. यावरूनच लवकरच हे घर तयार होईल असं आकाशला सूचित करायचं आहे. याशिवाय अभिनेत्याने या पोस्टवर होम, ड्रीम होम गोल्स, गावचे घर, गाव अंडर कन्स्ट्रक्शन असे हॅशटॅग दिले आहेत. यावरूनच आकाश व त्याचे कुटुंबीय हे घर गावी बांधत असल्याचं स्पष्ट होत आहे. या दरम्यान Aakash Nalawadeच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल बोलायचं झालं तर अभिनेत्याने दोन हजार बावीस मध्ये रुचिका धुरीसह साखरपुडा केला होता. यानंतर अठरा मार्च दोन हजार तेवीस रोजी त्याने लग्नगाठ बांधली. त्याच्या लग्नाचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाले होते. अभिनेत्याने यापूर्वी स्टार प्रवाह वाहिनीवरील सहकुटुंब सहपरिवार या मालिकेत पश्या ही भूमिका साकारली होती. यानंतर गेल्या वर्षी प्रदर्शित झालेल्या साधी माणसे या मालिकेत त्याला मुख्य भूमिका करण्याची संधी मिळाली. ही लोकप्रिय मालिका सध्या सायंकाळी साडेसहा वाजता प्रसारित केली जात आहे. तर अभिनेता Aakash Nalawadeबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.